नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. काय मंडळी, तुम्ही पण माझ्यासारखेच वैतागले काय झुरळाला? मी पण वैतागले. त्यासाठी काय काय औषध करू हे मला काही सुचेना. पण शेवटी मी जे औषध केलं आहे ना झुरळ जाण्यासाठी, घरात न थांबण्यासाठी, तर ते औषध खूपच प्रभावी आहे आणि तुम्ही पण हे नक्कीच औषध वापरून पहा. तर त्यासाठी मी काय केलं आहे की रोज चपाती केल्यानंतर जे काही कणिक थोडंसं मी शिल्लक ठेवलं होतं, म्हणजे आपण जे चपातीसाठी कणिक मळतो ना त्यातीलच थोडंसं मी कणिक इथं शिल्लक ठेवलेलं आहे. त्यानंतर मी इथं घेतलेलं आहे डांबर गोळ्या. डांबर गोळ्याला खूप काही उग्र वास असतो, तुम्हाला माहीत आहे. सर्वच डांबर गोळ्याला चांगला काही वास नसतो, यामुळे झुरळ वगैरे घरात येत नाही. तर आपण हे फोडून घेणार आहोत. याचा जास्त असा वास येण्यासाठी आपण ह्याला बारीक पावडरमध्ये फोडून घेऊया. तर त्यानंतर मी इथं कागदावरती असं फोडून घेतलेलं आहे, बारीक पावडर या डांबर गोळ्याची करून घेतली. त्यानंतर मी जे कणिक ठेवलं होतं त्या कणकेमधोमध असं थोडंसं जे डांबर गोळ्याची आपण पावडर बनवून घेतलेली आहे ती थोडीशी भरून घ्यायची. अगदी गोलाकार गोळीचा आकार जसा म्हणाल तुम्ही तसा आकार देऊ शकता. आता आपल्याला काही फोटो काढायचे नाहीत या आकाराचे, हे झुरळांना खाण्यासाठी आपल्याला हे गोळ्या ठेवायच्या आहेत. त्यानंतर अजून थोडीशी पावडर शिल्लक आहे तर मी इथे एक स्प्रेची बॉटल घेतलेली आहे. गुलाबजल संपलं होतं त्याच बॉटलमध्ये मी इथं स्वच्छ धुवून घेतली, याच्यामध्ये थोडंसं पाणी घेतलं आणि त्यानंतर डांबर गोळ्याची जी पावडर आपली शिल्लक होती ती टाकून न देता अशी ह्या पाण्यामध्ये टाकून द्यायची आणि आपण एक 5 ते 10 मिनटं हे साईडला ठेवून देऊया, कारण हा पावडरमध्ये जो काही सुगंध आहे तो ह्या पाण्यामध्ये उतरल. त्यानंतर अजून थोडीशी माझ्याकडे पावडर शिल्लक आहे तर ती मी टाकून न देता काय करणार आहे, ज्या गोळ्या आहेत त्या एक साईडला मी इथं काढून घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर अजून थोडीशी जी पावडर शिल्लक होती तर त्या पावडरीच मी अशीच कागदाची पुडी बांधून घेतलेली आहे. ज्या कागदामध्ये मी पावडर बनवून घेतली त्याच कागदाची एक छोटीशी पुडी इथं बांधून घ्यायची आहे. आणि ही पुडी आपण जिथं तुम्हाला झुरळ वगैरे येत असतील, ज्या घरामध्ये किचनमध्ये कुठं झुरळ निघत असतील ना, तर तिथं तुम्ही अशी ही पुडी ठेवून द्या. या पुडीमध्ये पण भरपूर असा वास लागलेला आहे, या वासाने सुद्धा झुरळ त्या आसपास किंवा ह्या पुडीच्या आसपाससुद्धा येणार नाही, घरामध्ये येण्याचा सुद्धा प्रयत्न करणार नाहीत. तर अशी ही पुडी मी इथं तिथं ठेवून दिली आहे किचनमध्ये, किचन ओट्यावरती. आता त्यानंतर जिथं जिथं झुरळ येत असतील तुम्हाला वाटते की शक्यता, आता रात्री काय होतं की झुरळ खूपच म्हणजे ये जा करतात रात्रीच्या वेळेस, दिवसा जेवढे झुरळ दिसत नाही रात्री तेवढे झुरळ बाहेर निघतात. तर अशा प्रकारे जिथं जिथं तुम्हाला वाटतं की झुरळ इथं निघतात तर त्या घरामध्ये किंवा त्या खोलीमध्ये किचनमध्ये हव्या तशा तिथं गोळ्या ठेवून द्यायच्या आहेत. आणि खिडकीमध्ये सुद्धा मी इथं ठेवलेल्या आहेत, कारण मला खिडकीमधून सुद्धा रात्रीच्या ज्यावेळेस आपण खिडकी उघडतो ना त्यावेळेससुद्धा झुरळ येतात. आणि त्यानंतर एक 5 ते 10 मिनटं झालेले आहेत, त्यानंतर मी हा स्प्रेसुद्धा मारून घेणार आहे. रात्री झोपण्यापूर्वी जिथं किचनमध्ये तुम्हाला झुरळ येण्याची शक्यता असते वाटते असं, तर तिथं तुम्ही हा स्प्रे मारून घ्या.
त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये थोड्याशा फार पाली असतील ना तर त्या पालीसुद्धा हे कणकेचे जे आपण गोळे बनवलेले आहेत किंवा गोळ्या त्यासुद्धा पाली खाण्याचा प्रयत्न करतील आणि या वासाने त्यासुद्धा येणार नाहीत. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा स्प्रे आपण आहे ना रात्री झोपताना मारायचा आहे, कारण यामध्ये संपूर्ण असा डांबर गोळीचा जो काही सुगंध वास आहे ना तो ह्या पाण्यामध्ये संपूर्ण असा उतरलेला आहे. तर आपण रात्री झोपताना किचनमध्ये जिथं जिथं झुरळ येत असतील ना तिथं स्प्रे मारायचा आहे. तर बघा मी इथं गोळ्या ठेवल्या होत्या आणि या गोळ्यामुळं या वासामुळं झुरळ घरात थांबायला तयार नाहीत आणि याला खायलासुद्धा तयार नाही. तुम्ही पाहू शकता झुरळ पळण्याचा प्रयत्न करत आहेत, कारण गोळ्यांमध्ये भरपूर असा वास आहे. तर इथं फक्त तुम्ही डांबर गोळी वापरून असा हा प्रयोग नक्कीच करू शकता, खूप जास्त महाग नाही आहे. आणि तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि प्रयोग करून पहा, त्यानंतर मला कमेंट करून नक्कीच कळवा. मी नक्कीच तुमच्या कमेंटची वाट पाहीन. भेटूया पुढच्या एखाद्या छान अशा व्हिडिओमध्ये.